नमस्कार. आजची पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण अं, आपल्या बीड अं, बीडसाठी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, आपलं आर टी ऑफिस बीडचं, याच्यासाठी मागच्या काही दिवसापूर्वी अं, काही प्रतिनिधींमध्ये श्रेयवादाची जी लढाई सुरू, त्यामध्ये एक स्पष्टीकरण देण्यासाठीची आजची युवा सेनेच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने ही एक प्र- प्र- प्राथमिक पत्रकार परिषद अं, आयोजित केली आहे. तरी हे प्रति आपले आर टी ऑफिस बीडचं, तर याला मंजुरीचा जो विषय आहे तो शिवसेनेच्या माध्यमातून आणि माननीय अ, परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या मार्फत आणि बाजीरावदादा चव्हाण यांनी पाठपुरावा केल्यामुळं हे आर टी ऑफिस इथं मंजूर होऊन त्याला वित्तीय मान्यता सुद्धा आणि प्रशासकीय मान्यता सुद्धा ही यांच्यामुळेच मिळाली आहे. फक्त या श्रेयवादाचा विषय कुठंतरी थांबावा आणि दोन्ही आमदार किंवा या- यांच्यापैकी जो आम्ही प्रत्येक जण म्हणतो की आम्ही मंजूर केलं, आमच्या पाठपुराव्यामुळे मंजूर झालं, याच्यासाठी काहीतरी एक आपण स्पष्टीकरण देण्यासाठी पत्रकार परिषद बोलवली. आपल्याला ब- बारा कोटी एकावन्न लाख सहा हजार रुपये याची मान्यता झाली. कारण आता प्रत्येक प्रतिनिधीला दोष देण्यात अं, देण्यापेक्षा प्रतिनिधींनी आपापल्या पद्धतीने आपापल्या मतदारसंघामध्ये विकास कामासाठी प्रयत्न आम्ही करतो हे दाखवण्यासाठी हे प्रयत्न असू शकतो, त्यांचाही प्रयत्न असेल, परंतु प्रशासकीय मान्यता ही अं, आमच्याकडे.
प्रयत्न म्हणजे माझं काय म्हणणं, आमदार आता कोणताही आमदार असेल, आज त्यांना असं वाटतं त्यांच्या तालुक्याचा विकास व्हावा, त्याच्यामुळे त्यांनी प्रयत्न केले होते ना, आपण नाही म्हणत नाही. पण हा विषय म्हणजे असा आहे की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या बाजीराव खूप दिवसा म्हणजे खूप जवळचे आहेत. तर दादाने खूप, आम्ही दादाच्या मागे लागलो, दादा आर्ट ऑफिसचे इकडून तिकडं, तिकडून इकडं, आर्ट ऑफिसचे खूप हे व्हायला लागले, दादा ह्याच्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. तर मग दादांनी अं, शिंदे साहेबांना बोलले, मग शिंदे साहेब अं, सरनाईक साहेबांना बोलले आणि सरनाईक साहेबांनी मग हे मंजुरी दिली.
हा जो निधी येतोय तो आमदार
नाही, हा जो निधी आहे तर अं, स्वतः पूर्वीजी सरनाईक साहेब पण अं, प्रतापजी सरनाईक साहेब स्वतः त्यांच्या ह्याच्यातून देत आहेत.
ते कुठं होणार आहे ही इमारत?
ऑफिस आहे अं, गेवराई रोडला, तिथे घोसापुरी तिथे.
पण तिथं तिथं जागेचा वाद सुरू आहे, न्यायालयात लढाई सुरू आहे, त्याची त्याची क्लिअरन्स मिळाले का?
हो, मिळाले मिळाले मिळाले. मग कोणाला पण त्यांना पण वाटत हो म्हणून इच्छुक होते ते पण सगळेजण, पण एवढं की दादांनी खूप फॉलो घेतला ना, आम्ही आता ज्या टायमाला बाजूला दादा इथं कधी पण आले तर आम्ही त्यांना दादा हे असं करावं लागतं, एवढं करावंच लागतं हे. आणि
बाजीराव दादा चव्हाण हे बाजीराव दादा चव्हाण हे सारखं पाठपुरावा करत होते, सारखं महाग लागत होते. त्यांच्या पाठपुरावामुळे प्रताप सर साहेब नायकांनी ते मंजूर करून लवकर मंजुरी देऊन टाकली.
पाठपुरावा केल्याचे असे काही ठोस कागदपत्र वगैरे, पुरावे वगैरे आहेत का?
आहे ना, प्रशासकीय मान्यताच आमच्याकडे.
प्रशासकीय मान्यता आमच्याकडे ना, मला ते
क्रम आहेत आमचे.
नाही मिळाल्यानंतर जो आधीचे आधीचे
अधिकारी हा तुम्हाला मिळून जाते ना निवेदन आहे.
बाजीराव दादा सारखं मंत्रालयात असेल आणि साहेबांचे अत्यंत विश्वास आहे आणि आपल्याकडे ते कागद पण आहेत.
पत्र भेटणार.
असं नाही की आपण
पत्र व्यवहार वगैरे केलेला ते आहे.
झाले
एक दीड वर्षापासून ह्याच्या पाठीमागं लागून ते आज ते काय एक दिवसाचं नाही की आज झालं म्हणून, ते खूप दिवसापासून पाठीमागं फॉलो घेतला आणि ते मंजूर करून आणलं.
फॉलो
आणि प्रताप सरनाईक साहेबांनी सगळे दुष्काळामध्ये इथूनच त्यांचे किट वगैरे बनवून त्यांनी इथून चालू केलं आणि ते पूरग्रस्त लोकांना पाठवल्या.
पूरग्रस्त लोकांचं.
ते सगळं इथूनच चालू होतं. त्याच वेळेस ती मंजुरी ते म्हणले एवढं होऊन द्या म्हणून आपण हे करून ते झालं की त्यांनी मान्यता देऊन टाकली.
टार्गेट किती दिवसाचं कंप्लीट होईल?
कमीत कमी दिवसात करू आपण असं तरी एक वर्षभराच्या आत होईल असं
किंवा
मला वाटतं. यामध्ये स्थानिक आमदार यांनी थोडंसं लक्ष घालायला पाहिजे होतं आणि तिथल्या आपल्या त्याच मतदारसंघात जर समजा शासनामार्फत असे जर उपक्रम राबवले जात असतील त्यामध्ये त्यांनी थोडं आणखी त्याच्यामध्ये प्रयत्नशील राहायला पाहिजे होतं. आमदारांचा जो विषय चालू होता या की बाबा मी मंजूर केलं मी मंजूर केलं, परिवहन खातं हे शिवसेनेकडे आहे आणि शिवसेनेचे माननीय प्रतापजी सरनाईक यांच्याकडे आहे आणि त्यांच्याकडून आम्ही सारखं आता बाजीराव बीडला आले की आम्ही सारखंच प्रश्न आमचा त्यांना असायचा की आपल्या इथं आरटीओ ऑफिसचा प्रश्न प्रलंबित आहे, ते साहेबांकडे खात्याचे निवेदन आले आणि ते आम्हाला ठीक आहे, त्यांनी सांगणं साहजिक आहे, त्यांनी सांगणं साहजिक
ते ते सांगतायत की आम्ही आम्ही पाठपुरावा, ते सांगतायत की आम्ही पाठपुरावा केला. ऐका ऐका, ते ऐका एक मिनिट. ते सांगतायत की आम्ही पाठपुरावा केला. तुमचं असं म्हणणं आहे त्यांच्या पाठपुरावा नाही पण आमच्या पाठपुरावामुळे झालं. मग याचं श्रेय खरं कोणाला द्यायचं ते तुम्ही
सर, माझं माझं काय म्हणायचं त्यांच्याकडे आता हे आमच्याकडे प्रमाण आमच्या हातात.
म्हणजे याचं श्रेय खरं कोणाला आहे तुम्ही सांगा.
नाही.
हे
प्रशासकीय मान्यता जर समजा आमच्याकडे शिवसेनेकडे बाजीराव दादाकडे तर कुणाला श्रेय द्यायला
बाजीराव दा त्यांनी
तुम्ही सांगा ना कोणाचं काम कोणी केलंय.
हे मी हेच सांगतोय,
परिवहन हा.
सुद्धा प्रयत्न केले.
प्रयत्न.
साहेबांकडे असेल.